नमस्कार मित्रांनो, घाईघाईत एक व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे आज खूप दिवसांची एक अपेक्षा, जे स्वप्न होतं ते पूर्ण झालं. आज फलटणचा सुंदर श्री रणजित सर निंबाळकर यांचा दुसरा किंग सुंदर हा सासुर्वे येथील भव्य बैलगाडा शर्यतीच्या मैदानामध्ये फायनलला एक नंबरचा मानकरी ठरला. खूप आनंद झाला मित्रांनो. खूप दिवस झालं या क्षणाची वाट पाहत होतो, कारण एवढा टॉपचा नंदी, मुंबई गाजवलेला किंग सुंदर याने फायनलचा एक नंबरी मानकरी करण्याचा, फायनलचा एक नंबर मानकरी बनण्याचे खूप लोकांचे आणि सुंदरच्या फॅनचे स्वप्न होते, ते आज पूर्ण झाले. आज सासुर्वे मैदानातील पूर्ण निकाल आपण या व्हिडिओमध्ये पाहत आहे. धन्यवाद.
ठिकाणी भैरवनाथ देवाच्या यात्रेनिमित्त मौजे सासुर्वे, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा, सुंदर असं एक आदत एक बैल आणि एक दुसरा एक बैल मैदान संपन्न झालं. ज्या मैदानामध्ये आदतचे 15 गट झाले आणि दुशाचे 14 गट झाले. एकूण 29 गट झाले. गावगट दुशाचा एक झाला, आदतचा एक झाला आणि सुंदर अशा मैदानाचा फायनल झाला, ज्यामध्ये 7 सेमी झाले. एक गावगटाचा सेमी आणि आदतचे 3 आणि दुशाचे 3, त्यामध्ये 7 गाड्या फायनलसाठी पात्र झाल्या. 7 गाड्यांचा निकाल. आजच्या मैदानातील 7व्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 7 वरून धावलेली गाडी हॉटेल जिवाळा कुमारी आरोही कंसे अंगापूर या गाडीचा 7व्या क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. गणेश जगताप जाधववाडी, पप्पू कंसे अंगापूर, संकेत कंसे अंगापूर आणि विश्वनाथ कंसे सरपंच अंगापूर यांचा रुद्रा पळाला आणि त्यांच्याबरोबर विजयभूप खटावकरांचा सुंदर पळाला. सुंदर आणि रुद्रा आजच्या मैदानातील 7 नंबरचे मानकरी झाले.
सुंदर असं मैदान या ठिकाणी भैरवनाथ देवाच्या यात्रेनिमित्त सासुर्वेकर आणि सासुर्वे ग्रामस्थांच्या माध्यमातून या ठिकाणी संपन्न झालं. आणि या मैदानातील 6व्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 2 वरून धावलेली गाडी काळ भैरवनाथ प्रसन्न जलवा फॅन्स क्लब सासुर्वे या गाडीचा 6वा क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. कारभैरवनाथ प्रसन्न जलवा फॅन्स क्लब सासुर्वेकर यांचा घरचा साज पळाला. मारे आणि तुफान, मारे आणि तुफान आजच्या मैदानातील 6 नंबरचे मानकरी ठरले.
सुंदर असं एक आदत एक बैल आणि एक दुसरा एक बैल मैदान मौजे सासुर्वे या गाडीचा पंचम क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. महेंद्र जाधव शिरंबेकरांचा सुंदर आणि त्यांच्याबरोबर पैलवान विघ्नेश जाधव लिंबकरांची रायफल पळाली. सुंदर अशी गाडी पळाली. सामाडावरने ते आजच्या मैदानातील 5 नंबरचे मानकरी.
भैरवनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं सासुर्वेकरांचं एक आदत एक बैल मैदान आणि एक दुसरा एक बैल मैदान आणि या दोन्ही प्रकाराचा सेमी वेगळा झाला, फायनल एकत्र झाला आणि त्या फायनल मधील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 1 वरून धावलेली गाडी अण्णा पैलवान सासुर्वे या गाडीचा चतुर्थ क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली चायना ग्रुप मानवली आणि अधिक मोरे फौजी सासवडेकरांचा बगिरा आणि त्यांच्याबरोबर साई शेठ चंद फुरसुंगी, अण्णा पैलवान सासुर्वे आणि विकास ड्रायव्हर अपसिंगकरांचा इस्पिक पळाला. इस्पिक आणि बगिरा आजच्या मैदानातील 4 नंबरचे मानकरी ठरले.
सुंदर अशा मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी आजच्या मैदानातील भैरवनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या भव्य आणि दिव्य मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक
बघा कशा गाड्या पळतात, ड्रायव्हर गाडी कसा आणतोय, अतिशय सुंदर अशा गाड्या पळतात.
या गाडीचा तृतीय क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली आयुष वैभव कदम गोळवाडी आणि चित्ता शंभू ग्रुप गोळवाडी रामोसवाडीकरांचा घरचा साज लाडो आणि चॉकलेट, लाडो आणि चॉकलेट आजच्या मैदानातील 3 नंबरचे मानकरी.
भैरवनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या भव्य आणि दिव्य एक आदत एक बैल आणि एक दुसरा एक बैल मैदानातील दोन गाड्यांच्या मध्ये प्रथम आणि द्वितीय क्रमांकासाठी अटी आणि तटीची लढत झाली. त्यामध्ये आजच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 4 वरून आलेली गाडी श्याम आष्टेकर कोडोली या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली श्याम आष्टेकर कोडोली आणि आबा आष्टेकर कोडोली सातारा यांचा लकी पळाला आणि त्यांच्याबरोबर राजू आप्पा जाधव, बाळू मोरे आंबेदरे सातारा यांचा थैमान पळाला. सुंदर गाडी पळाली चंदू ड्रायव्हरने, ती आजच्या मैदानातील 2 नंबरचे मानकरी.
आणि भैरवनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या भव्य आणि दिव्य एक आदत एक बैल आणि एक दुसरा एक बैल मैदान सुंदर असं मैदान संपन्न झालं. समस्त ग्रामस्थ आणि बैलगाडी संघटना आणि हनुमान तालीम संघ सासुर्वे यांच्या संयुक्त विद्यमानाने संपन्न झालेल्या भव्य आणि दिव्य मैदानाचा प्रथम क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक 3 वरून आलेली गाडी आई तुळजाभवानी प्रसन्न सौभाग्यवती अंकिता रणजित निंबाळकर आणि समाजसेवक संतोष टोळकर ठाणे विटावा या गाडीचा प्रथम क्रमांकाला आणि ही गाडी आजच्या मैदानातील प्रथम क्रमांकासाठी रोख रुपये 51,000 साठी पात्र.
सुंदर गाडी पळाली आई तुळजाभवानी प्रसन्न सौ अंकिता रणजित निंबाळकर फलटण आणि विठ्ठल ड्रायव्हर बुतकरांचा सुंदर पळाला आणि त्यांच्याबरोबर समाजसेवक संतोष शेठ तोडकर ठाणे विटावा आणि पक्षाग्रुप करंजेपूर वानेवाडीकरांचा रणवीर पळाला. सुंदर गाडी पळवली विठ्ठल ड्रायव्हर बुतकरांनी, ती आजच्या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले.
सर्व विजेते बैलगाडी मालकांचं त्याचबरोबर स्पर्धेमध्ये सहभागी झालेल्या सर्व बैलगाडी मालकांचं या ठिकाणी यात्रा कमिटी आणि समस्त ग्रामस्थ सासुर्वे यांच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद.